कणकवली आचरा मार्गावरील वरवडे पुलाचे काम अपूर्ण राहिल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी ठप्प झाला आहे. पावसापूर्वी पुलावरून वाहतूक सुरू होणे अपेक्षित होते, मात्र ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे हे काम रखडले आहे. त्यातच या रस्त्यावर अक्षरशः चिखलमय वातावरण झाले असून याचा मनस्ताप नागरिकांना सहन करावा लागत आहे. कणकवली ते आचरा आणि आचरा ते कणकवली येथे येण्यासाठी कलमठ कुंभारवाडी मार्गे जावे लागणार आहे. त्यासाठी वाहन चालकांना चार किलोमीटरचा वळसा घालून जावे लागणार आहे. यंदा पावसाळ्यापूर्वी वरवडे येथील पुलाचे काम पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र हे काम अपूर्ण स्थितीत राहिले आहे. गेले सहा महिने वरवडे येथील जुना पूल तोडून तेथे नवीन पुलाची उभारणी केली जात होती. त्यासाठी नदीपात्रातून रस्ता काढण्यात आला होता. गेले चार दिवस होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हा रस्ता पाण्याखाली गेला आहे. तर वरवडे पूल अपूर्ण असल्याने येथील वाहतुकीचा मार्ग बंद झाला आहे. दरम्यान पावसाच्या पूर्वी हे काम करून घेण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासनाकडून हालचाली होणे अपेक्षित होते, मात्र याबाबत गांभीर्याने उपाययोजना झाली नसल्याने हा जनतेला त्रास सहन करावा लागत आहे.
वर येतात खाली आहे. तोच सांगतो तुम्हाला.
हा,
सगळे फुटला काय मेले ते.
हे नाही रावतले, हे थंयच रावतले.
नडी नडी
ए मामा,
घेऊन ठेवा. यो यो
अय जावा जावा, पहिलाडी जावा. पाईप टाका ना, पायपावरसून जावा.
ए शिडी टाकू, ए शिडी शिडी टाकू. काल खरं मधू गेलो ना मधू पुढे घासाव होत ना घासाव.
हा मधू कसो हरलो रे तो? मागे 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 वयता, घसारता. जाशाल.
आता हे बघ सगळा घसरत दिला आहे बघ.
हा.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.